जीबीएसच्या पार्श्वभूमीवर शिरोळ तालुका आरोग्य यंत्रणा सतर्क. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जीबीएसचे दोन रुग्ण आढळल्याने नागरिकांमध्ये खळबळ माजली असून शिरोळ तालुक्यात आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी आरोग्याची काळजी घ्यावी, उपाययोजना काय काय आहेत त्या कराव्यात, याबाबत सविस्तर माहिती तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर यांनी दिली आहे.
जीबीएस म्हणजे काय? गुइलेन बॅरे सिंड्रोम, ज्याला जीबीएस देखील म्हटलं जातं, ही एक वेगवान स्नायू कमकुवतपणा करणारी यंत्रणा आहे जी रोगप्रतिकारक शक्तीमुळे उद्भवते, ज्यामुळे परिधीय मज्जासंस्थेला नुकसान होते. सामान्य शरीराच्या दोन्ही बाजूचा सहभाग असतो आणि सुरुवातीची लक्षणे म्हणजे संवेदना किंवा पाठीत दुखणं, स्नायू कमकुवत होणं. या प्रक्रिया पाच हात पायापासून सुरुवात होते. अनेकदा हात आणि शरीरावरच्या भागात वेदना पसरणं ही लक्षणे काही तासापासून काही आठवड्यापर्यंत विकसित होऊ शकतात. सदर आजार दूषित अन्न किंवा पाण्याच्या माध्यमातून होऊ शकतो. पुढील लक्षणं आढळल्यास त्वरित वैद्यकीय मदत घेण्यात यावी. अचानक पायातील किंवा हातात येणारी कमजोरी, लकवा, अचानकपणे उद्भवलेले चालण्यातील आस आणि कमजोरी, डायरिया जास्त दिवसांचा. गुइलेन बॅरे सिंड्रोमची पहिली लक्षणं म्हणजे सुन्नपणा, मुंग्या येणे आणि वेदना. यानंतर पाय आणि हाताच्या कमकुवतपणामुळे दोन्ही बाजूंना समान रीतीने प्रभावित होते आणि कालांतराने बिघडतं. अशक्तपणा जास्तीत जास्त दोन आठवड्यापेक्षा जास्त वेळ राहू शकतो आणि नंतर स्थिर होतो. पाचपैकी एका व्यक्तीमध्ये अशक्तपणा चार आठवड्यापर्यंत वाढत राहतो. मानेच्या स्नायूवरही परिणाम होऊ शकतो. चेहऱ्याचे स्नायू कमकुवत होऊ शकतात. अन्न गिळण्यास अडचण येऊ शकते आणि काही वेळा डोळ्यांचे स्नायू कमकुवत होऊ शकतात. अशक्तपणा फक्त पायावरच परिणाम करते. पॅराप्लेजिया किंवा पॅरापेरेसिस यामध्ये मूत्राशय आणि गुदद्वार नियंत्रित करणाऱ्या स्नायूचा सहभाग असामान्य आहे. प्रतिबंधात्मक सूचना: पिण्याचं पाणी दूषित राहणार नाही याची काळजी घेणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ पाणी उकळून घेणं, अन्न स्वच्छ आणि ताजे असावे, वैयक्तिक स्वच्छतेवर भर देण्यात यावा. या उपाययोजना नागरिकांनी करणं आवश्यक असून आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी असे आवाहनही डॉक्टर खटावकर यांनी केलं आहे. यावेळी आरोग्य अधिकारी पांडुरंग खटावकर म्हणाले, जीबीएस चे दोन रुग्ण कोल्हापूर जिल्ह्यात आढळल्याने कोल्हापूर तालुक्यातील आरोग्य यंत्रणा सतर्क असून याबाबतच्या सर्व उपाययोजना आरोग्य विभागाकडून करण्यात येत आहेत. संबंधित भागातील आशा सेवकांना जीबीएस चे लक्षणं असणारे रुग्ण आढळल्यास आरोग्य विभागास सूचना कराव्यात असे आदेश देण्यात आले आहेत. उपाययोजनांबाबत सर्व नागरिकांना आशा सेवकांच्या माध्यमातून सूचना देण्यात येत आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.